खास करून गुहागरवाल्यांकरता मला बोलायचं आहे. गुहागरमध्ये एक नवा विषय आता सुरू झालाय. इथं आहेत हरीश गोताड, इथं बसले होते, अनिल कुळे तिथं बसलेत, चंद्रपाल कांबळे कुठे दिसत नाहीये, चंद्रपाल कांबळे तिकडे आहे, रवी कदम ते पण रवी कदम होते, महेश तू स्वतः होतास, तुम्ही स्वतः प्रकाशराव होता होते, असे बरेच जण होते. आमचे ते शांताराम ठोंबरे होते, होय ना रे महेश, शांताराम ठोंबरे होते, असे बरेच जण होते, अनिल रांजाणे होते, बरेच जण होते, मुंबईतून खास गेले होते. मला तिथे एकानं तरी सांगा, अनिल रांजाणे तुम्ही उभे आहात तिथं, मी ब्राह्मण समाजाचा उल्लेख केला माझ्या भाषणामध्ये? कुणी ऐक तुम्ही तुम्ही सर्वांनी माझं भाषण ऐकलत ना? युट्यूबवर वगैरे ऐकलत का नाही? का घाबरले वाय? का नुसतं ब्राह्मण नाव घेतलं तर जोशीताई आले त्या बघा ब्राह्मण बसलेत त्या, आणि म्हणून ब्राह्मण म्हटल्यावर घाबरले नाही ना? मी ब्राह्मण समाजाचा नावाचा उल्लेख तरी केला, मी ब्राह्मण म्हणून त्या ठिकाणी कोणाचा शब्द ब्राह्मण हा शब्दप्रयोग तरी केला? मी ब्राह्मण हा उल्लेखही केलेला नाही, मी ब्राह्मण समाजाचा प्रयोग सुद्धा केलेला नाही. करायचं कारण काय? काही संबंधच नाही. ती जी आपली सभा होती ती राजकीय होती, बरोबर आहे का नाही? राजकीय होती. राजकीय व्यासपीठावरून जर एका दुसऱ्या चार दोन कार्यकर्त्यांचं नाव घेतलं मी आणि ते जर विशिष्ट समाजाचे असतील तर लगेच तो विषय समाजावर गेला, समाजावर गेला. आता इथं बसलेले माझ्या समोर बसलेले जवळजवळ नव्वद टक्के कुणबी समाजाचे लोक आहेत, बरोबर आहेत का नाही रे भावांनो? आता जर महेश गोळकरचं मी नाव घेतलं तर तो कुणबीच आहे, रवी आंबेकरांचं नाव घेतलं ते कुणबीच आहेत, प्रकाश महाडिकांचं मी नाव घेतलं तर आता मराठे निघाले, ते मराठेच आहेत. ते काम मी त्या पक्षाच्या व्यासपीठावरून मी चार दोन लोकांची नावं घेतली, ते पक्षाचे कार्यकर्ते नाही आहेत का? बाळू पक्षाचा कार्यकर्ता नाहीये? मी त्या त्या बाळू ओकाला जवळजवळ बोलणारच नाहीये. श्रीकांत महाजन पक्षाचे कार्यकर्ते नाही आहेत त्या? अरे आहेत का ना बीजेपीचे? दुसरं कोणाचं तरी एक मी नाव घेतलं, ते निमकर, ते पक्षाचे कार्यकर्ते नाहीये? पक्षाच्या कार्यकर पक्षाच्या व्यासपीठावरून चार दोन लोकांची मी नावं घेतली, ताबडतोब तिथल्या भाजप भाजपाचेच आहेत ते, पण ब्राह्मण समाजाच्या तालुक्याच्या अध्यक्षांनी माझ्या निषेधाचं पत्र लगेच लिहिलं, माझ्या निषेधाचं पत्र लिहिलं. माझ्या लिहिलेल्या निषेधाचं पत्र तुमच्या वाचनात आलं असेल, सगळीकडे टाकलं, त्यांनी टाकलं ना, माझं वाचलं की नाही? जरा सणसणीत होतं काय? गरम मसाल्याची आमटी होती का कोंबडीचा रस्सा होता?
काय होतं काय जबरदस्त होतं ना? काय रे त्याच्यात खोटं आहे? काय खोटं काय आहे त्याच्यामध्ये? काल मी एक क्लिप बघितली, मला इशारा दिला गेलाय, आम्ही ब्राह्मण समाज जागा झाला तर भास्करराव तुम्हाला लय जड जाईल. म्हणजे तुम्ही कुठल्याही समाजाबद्दल काहीही बोलायचं, बरोबर आहे? बाकीचा समाज हा सगळा गारटलाय, बाकीच्या समाजामधलं रक्त सगळं सगळं थंड पडलंय, तुम्ही तेवढे जागे होणार, तुम्ही तेवढे जागे झाल्यानंतर कोणालाही काही करणार. लेखणीचा दहशतवाद दहशतवाद ना, तो हाच लेखणीचा दहशतवाद आहे, लक्षात ठेवा. पत्रव्यवहार करायचे लोकांच्या विरोधात, निनावी पत्रव्यवहार करायचे, खोटे नाटे पत्रव्यवहार करायचे आणि प्रत्येक गोष्टीला जातीचा रंग द्यायचा, जातीचा रंग द्यायचा. मित्रांनो, हे आज जरी घडलं असेल तरी हे आजचं नाहीये. येणारा काळ हा तुमच्याकरता सर्वांकरता खूप अडचणीचा आहे, सावध राहा. माझं काय, माझं काय, हा काळ आजचा नाहीये. दोन हजार नऊ साली मी पहिल्यांदा उभा राहिलो, बरोबर आहे? तेव्हा पहिल्यांदा उभे राहिलो तेव्हा माझ्या विरोधात कोण उभे राहिले होते? हा, अरे बोला ना जोरात, काय झालं काय तुम्हाला? नातू उभे राहिले होते ना त्यावेळेला, काय म्हणत होते भाजपवाले आणि माझ्या विरोधात ते आमचे बामवाले, छम छम, माहिती आहे की नाही? भाजपवाले भेटायचे आम्हाला, भास्करराव अह आता नकोच ते बघायला, आम्हाला एकोणपन्नास हजार आणि नऊशे तेरा मतही ठरलेली आहेत. बर, आणि पुढं रामदास कदमांना एवढी एवढी पडते आणि मला तुम्हाला नाहीच पडायची फार काय म्हणायचे ना. काय झालं, किती नंबरला गेले ना तू? किती नंबरला गेले? तीन नंबरला गेले. एक नंबरला कोण आला? अह मीच आलो की नाही आलो? हे एक दोन हजार नऊ सालचं गणित लक्षात घ्या. दोन हजार चौदाला शिवसेना भाजपाची युती तुटली, तुटली ना? पुन्हा उभे कोण राहिले? आ अरे नथुलाल उभी राहिली ना का नाही? विजय भोसले काय? नाही रे, ते दोन हजार एकोणीस ला का नाही? दोन हजार चौदाला काय ते मला वाटतं त्याची युती काहीतरी झाली, विजय भोसले नाही झाली, मी तेच म्हणतोय. विनय नातूच उभे राहिले, पडले. किती नंबरला गेले ते? पडले, मरू दे किती नंबरला जायचे ते जाऊ दे, पडले का नाही पडले? बरोबर आहे. दोन हजार एकोणीस ला पुन्हा निवडणूक झाली, समजून घ्या.
शिवसेना भाजपाची युती झाली होती, बरोबर आहे? या भाजपवाल्यांनी कोणाला मदत केली? त्यावेळेस कोणाला मदत केली? बेटकरांना मदत केली. केली का नाही केली? दोन हजार एकोणीसला भाजपने बेटकरांना मदत केली आणि कालच्या खेपेला त्यांनी माझ्या विरोधात राजू बेंडलला मदत केली, राजू बेंडलांना मदत केली. मित्रांनो, ती राजू बेंडलांना मदत नव्हती. तुम्ही इतकं सरळ आणि साधं सोपं समजून टाका गणित. आपल्यापैकी देखील बरेचसे लोक अपप्रचाराला बळी पडले. हे समाजातल्या लोकांनी, केवळ कुणबी समाजाबद्दल मी बोलत नाही, असे प्रत्येक समाजामधले लोक आहेत. निवडणूक आली की त्यांना फक्त जात दिसते. बऱ्याच समाजामध्ये ही परिस्थिती आहे. तुम्हाला पण कुणबी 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 म्हणून सांगितलं आणि तुमच्यातले सुद्धा बरेचसे लोक त्यांच्या गळाला लागले, हे कबूल करायलाच पाहिजे. लागले, तुमच्याबद्दल त्यांना प्रेम आलेलं नाही. त्यांना अडचण माझी आहे, त्यांना बहुजन समाजाची अडचण आहे. ते बघत होते की या वेळेला राजू बेंडलच्या नावानं भास्कर जाधवला तिथं हटवता येतंय काय. भास्कर जाधवला इथनं जर हटवला तर राजू बेंडलला सकाळपासून संध्याकाळपर्यंत हटवता येईल, हे त्यांनी अगोदरच स्वप्न बांधलेलं होतं आणि हे आखाडे त्यांनी बांधलेले होते. आणि ते कसे तेही सांगतो तुम्हाला. संघर्षाला तोंड त्यांनी फोडलंय. त्यांना असं वाटत असेल की आम्ही हे रत्नागिरीला कळवलं, आम्ही हे महाराष्ट्रामध्ये कळवलं ब्राह्मण समाजाला, आणि भास्कर जाधव घाबरेल. अरे भास्कर जाधव वाघाची अवलाद आहे, ला घाबरतोय मी तुम्हाला.
भास्कर शेठ आगे बढ़ो.
हे राजू बेंडलवरती कुणबी समाजावर प्रेम नाही, समजून घ्या, सावध व्हा, शाणे व्हा. मी काय असेल नाही तर नसेल. काय झालं परवाच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये? राजू बेंडल बरोबर ह्यांनी त्या ठिकाणी त्यांना मदत केली, त्या नगरपालिकेमध्ये सत्ता आणली आणली ना? ऐन वेळेला पाठिंबा काढून घेतला की नाही जरा विचारा. ऐन वेळेला पाठिंबा काढून घेतला. ऐन वेळेला तुमच्यातले बरेचसे तरुण आहेत, त्यांना इतिहास माहीत नाही. तो आज इतिहास मी तुम्हाला सांगतो. पस्तीस वर्ष झाली त्या इतिहासाला. कैलासवासी बेंडल साहेब एकदाच निवडून आले, बरोबर आहे? किती वेळा आले का रे? सगळ्यात समाज तुमचा मोठा आहे ना का छोटा आहे? अरे तिथं समाज तुमचा मोठा होता की छोटा होता? का का पुन्हा बेंडल साहेब का निवडून नाही आले? का का निवडून का नाही आले? जे समाज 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 करतात ना, त्यांनी जरा अभ्यास करायला शिकावं.
त्यांनी खरी वस्तुस्थिती तरुणांना सांगायला पाहिजे. बेंडल साहेब फक्त एकदा निवडून आले, एवढा मोठा समाज असताना पुन्हा निवडून येऊ शकले नाही. बहुजन समाजाचा आमदार माझ्यापर्यंत दोन हजार नऊ पर्यंत निवडून येऊ शकला नाही. एकाच पक्षाचा, एकाच घराण्याचा, एकाच समाजाचा आमदार, अल्प समाज असलेला पक्षाचा आमदार कसा निवडून आला? कसा? काय झालं बेंडल साहेबांच्या कारकिर्दी कालावधीमध्ये? एक पुस्तिका काढलेली होती. काय देवजी, तुम्हाला देवजीता तुम्हाला माहिती आहे का? देवजी मोरेत ना एक पुस्तिका काढलेली होती. काय पुस्तिका होती ती, जरा वाचा. त्याच्यामध्ये कुणबी समाजाचा प्रबोधनाचा भाग होता. त्याच्यामध्ये कुणबी समाजानं बदलत्या कालानुरूप कशा पद्धतीनं वागलं पाहिजे त्याच्याकरता मार्गदर्शन होतं. त्याच्यामध्ये कुणबी समाजानं जुन्या रीती रिवाजा परंपरा रूढीमध्ये अडकून पडू नये. काळ बदललाय. एक काळ फक्त एका समाजाला शिक्षणाचा फक्त अधिकार होता, बाकीच्यांना नव्हता. आता समाज शिकला सवरला पाहिजे. त्यांनी हुंडाबळी याच्यामध्ये अडकता कामा नये, त्यांनी मुलगी की सून याच्यामध्ये भेदभाव करता कामा नये, त्यांनी मुलगी की मुलगा याच्यामध्ये अंतर करता कामा नये. अशा अनेक चांगल्या रीती परंपरा रूढी होत्या. सुतक सोयरामध्ये महिना महिना अडकून पडू नये. मी पण माझ्या आईचं कार्य पाच दिवसावर आणलं, समाजाच्या विरोधात जाऊन आणलं. आज सगळ्या समाजानं ते स्वीकारलं. हे लिहिलेलं होतं. काय बरोबर आहे का नाही पागड्या पायाने का चुकीचं आहे? तेलगड्यानो, ती पुस्तिका माझ्याकडे आहे. ती पुस्तिका मी वाचली, मी अभ्यास केला. अरे एवढा मोठा समाज इथे आहे, समाजाचं नेतृत्व एवढं मोठं होतं आणि एकदाच फक्त निवडून आलं, पुन्हा का निवडून आलं नाही म्हणून अभ्यास करायला पाहिजे ना. मी अभ्यास केला. ती पुस्तिका होती, ती पुस्तिका होती म्हणजे मार्गदर्शिका होती. काही त्याच्यामध्ये चार दोन गोष्टी होत्या, नाही अशा नाही की दाब यावळाला लग्न ठरल्यानंतर तो बस्ता काय म्हणतात त्याला, आ पूर्वी पूर्वी बसतात माहिती ना, आ बसता की काय, आ नाही तो चहा पाणी तो असतो, तो बस्ता वगैरे काहीतरी बांधायचा वगैरे जायचे. मग त्या वाडीचा की गावाचा कोण गावकर असेल त्याला घेऊन जायचं. ही पूर्वीची पद्धत होती, प्रथा होती. आणि मग त्याला काय द्यावं लागायचं, तर एखादा टॉवेल, एखादा टोपी किंवा एखादा शर्ट पीस, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून त्या गावकराचा मान ठेवायची काही गरज नाही. छोटा विषय होता. गावकरशाही समाज समाजातच, दुसऱ्या समाजाला नव्हे, ही थोडक्यात ठेवायची नाही अशी मार्गदर्शक तत्व होती. लेखणीचा दहशतवाद, समाजाच्या कानामध्ये खोटं नाटं सांगून एवढा मोठा समाज असलेला या समाजाला समाजातलं नेतृत्व संपवण्याकरता बेंडल साहेबांसारखा भास्कर जाधव नव्हता तिथं, बेंडल साहेबांसारखं नेतृत्व संपवण्याकरता या लोकांनी त्या चांगल्या मार्गदर्शक पुस्तिकेतली काहीतरी थोड्याफार चुकीच्या बरोबरच्या गोष्टी असतील त्या खोट्या नाट्या सांगून समाजाच्या नेत्याच्या विरोधात समाजच उभा केला. इतिहास समजून घ्या. काय पटतंय काय तुम्हाला सदानंद पागडे का नाही पटत आहे? समाजातल्याच लोकांना उभं केलं, गावकऱ्यांनाच चढवलं, गावकऱ्यांना सांगितलं तुमची गावकरशाही जाते, तुमचा मान जातोय, आम्ही तुमचा मान तुम्हाला मिळवून देणार आहोत. मीटिंग झाली की हे म्हणजे मला ऐकायला मिळालं की मीटिंग झाली की समाजाचे लोक त्या मराठा समाजाच्या घरासमोर जायचे, भंडारा समाजाच्या घरासमोर जायचे, आणखीन सुतार समाजाच्या घरासमोर जायचे आणि काहीतरी आयशी बहिणीवरनं शिव्या द्यायचे. काही ते डोके फिरली होती त्यांची, कशाला शिव्या देतील? कुणी ऐकल्या? कुणी ऐकल्या? एखाद्या गावामध्ये का जर वैयक्तिक भांडण असेल तर ते होतच ना. तो कुठल्या समाजातला आणि तो कुठल्या समाजातला ह्याचा विषय नाही तो राहत, ते भांडण असतं. ह्यानी अफवा पसरवल्या. एवढा मोठा समाज असून गावकऱ्यांना बेंडल साहेबांच्या विरोधात उभं केलं, इतर समाजाला भडकवलं आणि पुन्हा कधी तुमच्या समाजाचा आमदार निवडून आला नाही. हे हे अनाजी पंत आहेत कधी. माझं काय, मी शेवटपर्यंत लढणार आहे. इतक्या सहजासहजी मी डोके गुडघे टेकणार नाही का? टेकायचे? माझं काय, माझं काय त्या गुहागरमध्ये? मी ह्या दातात ना, होय खोदकीत ना. मी परवा सहज बोलून गेलो भाषणात, तो राजकीय शब्द होता, कुठल्या खोताना डोळ्यासमोर ठेवून बोललो नाही. मी पण माझ्या गावचा खोत आहे, जवळजवळ वीस गावचा दस्त भरणारा मी खोत आहे. वीस गावचा, एका गावचा नाहीये, एका गावचा नाही, आज वीस गावापेक्षा जास्त गावात मराठा पण दस्त भरतो, बरोबर ना रे? वाढ वाढलाना इनाम मिळालेली गाव आम्हाला आहे, पण त्याचा कधी आम्ही डामडोल नाही केला, त्याचा कधी आम्ही रुबाब नाही दाखवला, त्याची कधी आम्ही मस्ती नाही दाखवली. सावध व्हा, हा शेवटचा वार आहे. दोन हजार नऊ साली आमचाच माणूस निवडून येईल म्हणून त्यांना वाटलं होतं, दोन हजार चौदा साली आमचाच माणूस निवडून येईल म्हणून वाटलं होतं, दोन हजार एकोणीस साली आमचाच माणूस म्हणून निवडून येईल म्हणून वाटलं होतं, आणि दोन हजार चोवीस साली शेवटचा प्रयत्न केला की कुणबी समाजाच्या नावाखाली भास्कर जाधवला हद्दपार करू, पण तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला.
तुम्ही असं समजू नका, हे षडयंत्र एवढं सोपं नाहीये. आता निवडणूक आहे, मी निवडणूक आहे म्हणून बोलतोय काय? पत्र माझ्या विरोधात काढता तुम्ही, समजता काय स्वतःला? एक शब्द न बोलता सुद्धा तुम्ही माझ्या विरोधात निषेधाचं पत्र काढता. काय मेला का काय मराठा समाज? काय शाणुकी आहे का झाली मराठ्यांची रक्त गारच पडली? तुम्ही जेव्हा मला बोलता, माझ्या विरोधात पत्र काढता, मी नुसतं ते बोललो तर तुम्ही लगेच समाजावर ढकललं. माझ्या विरोधात काय पत्र काढलं ते माझ्या समाजाला बोललं कसं त्याचा अर्थ नाही होऊ शकतो? होऊ शकतो की नाही होऊ शकतो? व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? पण मी ते करत नाही, माझा तो स्वभाव नाही, मला त्याची गरज वाटत नाही की असं जातीपातीमध्ये युद्ध लावणं, जातीपातीमध्ये भांडण लावणं. पण गुहागरकरांनी खास करून कुणबी समाजानं, जे समाजाचे लोक नेते नेते अनिल करायला येतात त्यांना सांगा, कोणाच्या नादाला लागताय तुम्ही? ह्यांच्या यांच्या काय लिहितो तो वाघांब्याचा तो बेडूक आहे, त्या वाघांब्याचे कोण लोक का नाही कोण आलेत? शांताराम डोंगरे कुठे गेले? काय झालं, बेडूक काय अंगापिंगावर येईल का काय? अरे विसुभाऊ जोशिया, तानाजी पंत मला पत्र लिहितो. काय पत्र लिहिलं बाई हाक त्यांनी? की आमचा गुहागर तालुका सुसंस्कृत आहे आणि सुसंस्कृत तालुक्यामध्ये तुम्ही जातीभेद निर्माण करताय, तुम्हाला हे शोभत नाही. लाज वाटते तुम्हाला? मला पत्र लिहिला आठवा सोळा एप्रिल दोन हजार हा सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस त्या भाजपच्या त्यांच्या माणसान नरेंद्र मोदींचा फोटो लावून, देशाच्या पंतप्रधानांचा फोटो लावून काय शिव्या दिल्या ऐकलात का नाही तुम्ही? ऐकलात का नाही? मला शिव्या, माझ्या बायका पोरांना शिव्या, माझ्या हयात नसलेल्या आईबद्दल जे उद्गार काढले, मी आज सांगतो, लढाई कितीही मोठी होऊ द्या, माझ्या मयत आईबद्दल तुम्ही घाणेरडे शब्द वापरले बा, राजकीय कारकीर्द संपली तरी चालेल, पण हरामखोरांना तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा,
Bhaskar Jadhav आगे बढ़ो, शिवसेना।
तुम्हाला सोडणार नाही.
माझ्या आईबद्दल हे शब्द राजकारण करता? माझे वडील हयात नाहीत, त्यांच्याबद्दल हे शब्द, त्यांच्या जन्मात त्यांच्या पोटी जन्माला येऊन माझा उपयोग काय? एवढ्या तुम्ही शिव्या दिल्या, मी कधी, तुम्ही सर्वांनी सांगा, मी कधी असं म्हटलं की ह्या मला शिव्या म्हणजे मराठा समाजाला शिव्या असं बोललो? ते राजकीय व्यासपीठ होतं. त्या राजकीय व्यासपीठावरून जे झालेले काय जे प्रकार होते त्याला राजकारणात उत्तर मी देणार नाही दिलंय. मग माझ्या मी राजकीय व्यासपीठावरून बोललो, तुम्ही लगेच समाजाशी जोडलात जोडलात. अरे तुम्ही काय आहात हे जगाला माहिती आहे. तुम्ही काय शिकवताय मला? तुम्ही काय जातीचा दाखला देताय मला? माझ्यासारख्या माणसानं कुणबी समाजाला न्याय दिला तर दिलाच, वडार समाजासारख्या सुनील पवार सारख्या छोट्या माणसाला मी न्याय दिला, सुरेश सावंत बौद्ध समाजाला मी न्याय दिला, आणखीन कोणाकोणाला दिला. मी जात कधी बघत नाही. पूर्वा ओक, प्रवीण ओक, ब्राह्मण असून आपण एका घरात दोन दोनदा उमेदवारी दिली. मुळेबाईला या ब्राह्मणांनी कधी कोणाला ब्राह्मणाला सभापती केला नव्हता. मुळेबाईंच्या मुळे भाऊंच्या मिसेसला आपण दोनदा सभापती केली केली ना? जातीचं मला शिकवता. बापू काण्याला चिपळूणमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये उपनगराध्यक्ष केलाय तो जाऊन बघा. आज चिपळूणमध्ये लोक हयात नाहीत, पत्रामधली नावं लिहिलेत काय लोकांची. हे हे भाजपवाले, जनसंघवाले निवडणूक लढवायचे, निवडणूक हरायचे आणि काँग्रेसवाले मिरवणुका काढल्यानंतर यांच्या घराच्या कौलांचा तिच्या आईला खुळखुळा करायचे. तेव्हा तुम्ही कोण नव्हतात? अंगावर केसेस घालणारा भास्कर जाधवच होता, भास्कर जाधवच होता. जा जाऊन रेकॉर्ड बघा. कैलासवासी तात्यासाहेबांच्या निवडणुकीमध्ये जीव घेण्या केसेस घेणारा हा भास्कर जाधव इथं उभा आहे अंगावर. कोणाला जातीच्या धमक्या देता, कोणाला जातीची भीती घालता? मला मला. म्हणून तुम्हाला गुहागरकरांना सांगतोय, सावध व्हा. इथं भास्कर जाधवची अडचण नाही आहे. इथं अडचण फक्त मी एकदा बाजूला झालो की तुम्हाला त्यांनी गिळलं म्हणूनच समजा. मी आजच सांगून टाकतो, नाही गिळणार आहेतच काय लोक वेड्यावाकड्यासारखे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगितलं की नेहमीची बैठक वेगळी आहे आणि ही बैठक आजची वेगळी आहे.
आजच्या बैठकीला अनन्य साधारण असं आपल्या महत्व आहे. ही निवडणूक कोण जिंकला आणि कोण हरला याला महत्व नाहीये. कोण काम करणार आणि कोण काम करणार नाही याला महत्व नाही. रामभाऊ बेंडलांसारखं एवढं सर्वोच्च नेतृत्व ज्यांनी तुम्हाला हाताशी धरून संपवलं ते मला संपवायला बघतील. यात नवीन काय आहे रवी भाऊ? यात नवीन काय? ते मला संपवायला बघणारच. आणि हा शेवटचा वार आहे की समोरासमोर ते लढून मला हरवू शकत नाही. समोरासमोर ते माझ्याशी दोन हात करू शकत नाही. करू शकतील काय? ते करू शकत नाही. माझ्या शब्दाला ते पुरे पडू शकत नाही. माझ्या कामाच्या जवळपास पण ते नाही आणि माझ्या संपर्काच्या जवळपास ते नाही. मग अशा पद्धतीनं काहीतरी माणसाला बदनाम करायचं, खोटं नाटं सांगायचं. मोरे साहेब हे मिलिटरीतलं धोरण आहे, तुम्हाला माहिती आहे. खच्ची करायचं एखाद्याला, त्याच्याबद्दल अफवा पसरवायच्या. बेंडल साहेबांच्या बद्दल अशाच अफवा पसरवला नाही. पसरवला का नाही पसरवला नाही? काय त्यांना का ते काम करत नव्हते आमदार म्हणून? करत होते ना सामान्य माणसाचं. हे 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 म्हणून याच्यापासून सावध राहा. झाल्या गेल्या परवांच्या चुका ज्या काय असतील त्या चुका सोडा. झालेलंच आहे. बरेचसे लोक बरेचसे हा यातलं एक महत्वाचं सांगायचं झालं, सांगू काय थोडंसं का नको? का तो घाबरले बाय? काय घाबरू नका अजिबात. तुम्ही घाबरले बाय काय? तुमचं नाव काय? गावडून तुम्ही घाबरले बाय? काय नाही, पूजा कोण सांगायला नाही तर मी येईन. तुम्ही हो काळजी करू नका अजिबात. हे कधी आपल्या घरात पूजा घालतात काय बघा. काढायला लागलो तर सगळंच काढीन, मग सोडणार नाही अजिबात. हा त्या सगळंच काढीन, मग तर काय सोडणार नाही. लढायचं ना हात ना बरोबर का आपलं गावाला गेला तर अहो नको असं नाही ना, फारच जरा कडक वाटतंय असं नको ना काय, म्हणजे माझं बोलणं असं मला म्हणायचं. आणि म्हणून दोन हजार नऊ साली मी उभा ते सांगायचं राहिलं. एकोणीसशे त्र्याण्णव ला ब्याण्णव त्र्याण्णव ला तात्यासाहेब वारले, माहितीये की नाही? तेव्हा निवडणूक लागली, आम्ही सेनेचे, आम्ही ह्यांचेच प्रचार करत होतो. हे जे आता बोलतात ना माझ्यावर सुसंस्कृत सुसंस्कृत म्हणजे हे जेव्हा टाळ्या माझ्या आईवरून शिव्या दिल्या तेव्हा हे टाळ्या वाजवत होते, बघितलीत की नाही तुम्ही? कोण नातू टाळ्या वाजवत होते का नव्हते? पण आमच्या आईबद्दल शिव्या दिल्या तर नातूनी टाळ्या वाजवल्या तर ती संस्कृती का? तर ते बामण, हा ब्राह्मण, बामण नाही.
आणि त्यांच्या बाजूला बसून पण कित्येक ब्राह्मण टाळ्या वाजवत होते. ही संस्कृती का तेव्हा पत्र लिहित नाही की हे योग्य घडलं नाही म्हणून? तेव्हा बरं वाटलं, आता जरा कडक वाटतंय माझं पत्र. आणि म्हणून तेव्हा हे म्हणायचे, ते पोटनिवडणूक लागली माहितीये की नाही, तेव्हा म्हणायचे पवार साहेब घाबरले यांना, तर भास्कर जाधव काय, यांना मस्ती तेव्हा लय आली होती. पवार साहेब तेव्हा केंद्रात गेले होते, केंद्रातून ते मुंबईत दंगली झाल्या, बॉम्बस्फोट झाले, तेव्हा परत आले, तेव्हा ते बातमी होती की पवार साहेबांना वागरांमधून उभं करा, बरोबर आहे की नाही? ते काय राहिले नाही, ते कशाला राहतील. तेव्हा हे पवार साहेब सुद्धा घाबरले, तर भास्कर जाधव काय लागून गेला, तो काय जो लागून गेला तो कळला, तो अजून कळतोय, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून भावानो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं की परवाच्या खेपेला जे झालं ते झालं. आपल्या लोकांनी बऱ्याचशा चुका केल्यात. काय चुका केल्या आहेत हे लक्षात घ्या. गावागावामध्ये ज्याचा रवींद्र आंबेकरने उल्लेख केला किंवा महेशने केला किंवा तुमच्यासारख्यांना अनेकांना करायचं, आपण एक जात कामं केली. काही का लोकांनी कामं करून घेतली आणि नंतर त्यांनी येणं जाणं सोडलं. का सोडलं? मला फसवणं म्हणून नाही सोडलं. गावाचं काम झालंय, भास्कररावांना आता मतदान चांगलं पडतंय, आव द्या होईल म्हणून गाफील राहिले काही लोक. ते आता मला इथं बसलेत, मी अनेकांची नावं घेऊन सांगेन, सांगू शकणार नाही, काही जण तिकडे उभे आहेत, काही जण इकडे उभे आहेत, सगळं मला माहिती. एक झालं. दुसरी गोष्ट, परवाच्या निवडणुकीत काय झालं, बरंचसं ते सोशल मीडियावर चाललं होतं सारखं, आता नाही तर पुन्हा कधीच नाही, आता नाही तर पुन्हा कधीच नाही, चाललं होतं का नव्हतं? तुम्ही सगळे बरेचसे जे लोक ज्यांनी विकास बघितलाय, कामं बघितलेत, माझं वागणं बघितलंय, मी केलेली मदत बघितले, तुम्ही समजून सांगत होतात, अरे नका असं करू, नका असं करू, बरोबर बोलत होतात की नाही? पण ते काय ऐकण्याच्या मनस्थितीत. मग तुम्ही लोकांनी, तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांनी म्हटले आता काय करायचं, जर ऐकत नाही तर मारा, तुमचं नशीब तुमच्या बरोबर, आमचं आमच्या बरोबर. बोललात की नाही बरेच जणांनी? खरं सांगा, बोललात का नाही? तुम्ही माझ्या विरोधात काम नाही केलं, पण याला ज्या प्रमाणामध्ये विरोध व्हायला पाहिजे होता तो पण झाला नाही तेवढा काय काय गावातनं. खरं आहे का खोटं आहे ते सांगा मला, चुकीचं असलं तर मला सांगा. काय काय गावात टिकून शंभर टक्के राहिली, पण काय काय गावं डळमळीत झाली. पण मी तुम्हाला खुश करण्याकरता सांगत नाही, प्रामाणिकपणे बोलतो, प्रामाणिकपणे. ज्या वेळेला राजू बेंडल समाज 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 करून प्रचार करत होते, त्यावेळेला मला असं वाटलं होतं की दुसऱ्या बाजूने मराठा समाज पेटून उठेल, होतच नाही साधारणपणे. आणि अनेकांनी मला फोन केला, अनेकांनी, अरे तो समाज समाज करतोय मग काय आम्ही काय मेलेला आहे काय? तसं मराठे लवकर जरा असे होतात नाही, नंतर कसे असे होतात. म्हणजे आम्ही काय मेलेला आहे काय, आम्हाला आमच्या समाजाचं प्रेम नाही काय, आम्ही आता आमचा पक्षविक्ष बघणार नाही, आम्ही तुम्हाला मदत करू, असं बऱ्याचशा मराठ्यांनी मला बोलले. मी समाजाचं राजकारण करत नाही, मी तुम्हाला सांगतो.
पण त्यातले बरेचसे लोक शेवटच्या चार पाच दिवसामध्ये आ गुडगुडी फिरली, तसे म्हणले मरू दे मराठा, बाबला भरा ह्यो राजू बेंडाल.